सध्याच्या काळामध्ये व्यसनांचं प्रमाण फार वाढत चाललं आहे आणि बऱ्याच लोकांच्या तक्रारी आहेत की आमचा मुलगा दारू पितो, दारू सोडण्यासाठी उपाय सांगा. आमचे पती, आमचा नवरा, आमचा हजबंड दारू पितो, त्याच्यावर काहीतरी उपाय सांगा. आमची मुलं शाळा शिकतायत आणि कमी वयामध्ये दारू प्यायला लागलेत, महाराज काहीतरी उपाय सांगा. आणि याच्यापुढे जाऊन सांगू का, प्रत्येक वयोगटातली माणसं दारू पितात, यात काय नवल आहे. मुलीसुद्धा, महिलासुद्धा आजकाल दारूचं व्यसन त्यांच्यामध्ये वाढत चाललं आहे. आणि मग हे दारू सोडण्यासाठी काहीतरी उपाय सांगा म्हणून आम्हाला बऱ्याच लोकांची फोन आली. मग त्या फोनवर प्रतिक्रिया म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दारू कशा पद्धतीने सोडवता येऊ शकते याच्यावरती एक सोपा उपाय, शॉर्टकट आणि कमी खर्चाचा उपाय सांगणार आहे. म्हणजे खर्च एकही रुपया लागणार नाही, फक्त तुम्हाला तो उपाय करायचा आहे. आणि या उपायाने, हा उपाय जर तुम्ही एकवीस दिवस केला तर तुमची दारू शंभर टक्के सुटू शकते. तुमच्या मुलाची म्हणा किंवा तुमची स्वतःची म्हणा, शंभर टक्के दारू सुटू शकते. हा माझा स्वतःचा, मी लोकांना सांगितलेल्या उपायातून बऱ्याच लोकांना फरक पडला, हा त्याचा अनुभव आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दारू कशा पद्धतीने सोडवता येऊ शकते याच्यावरती आपण बोलणार आहोत. तर तुम्हाला माझी मनापासून विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल आमची दारू सुटायला पाहिजे किंवा आमच्या मुलाची, आमच्या बायकोची, आमच्या नवऱ्याची किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीची जर आपल्याला दारू सोडायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा ठरणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हा उपाय मी तुम्हाला आता लगेच सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दत्त जयंतीच्या या महान पर्वकाळावरती गुरुदेव दत्तात्रयाची आराधना आपल्याला करायची आहे. दत्तात्रय ही देवता आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी देवता आहे. आणि दत्त जयंतीच्या या महान पर्वकाळावरती तुम्हाला उपाय सांगणार आहे. दत्तात्रयांचा एक मंत्र आहे, तो मंत्र जर तुम्ही स्वयंपाक करत असताना म्हणला, म्हणजे काय, एखादी महिला, आता हा उपाय फक्त महिलांना करायचा आहे, घरातल्या स्त्रियांनी हा उपाय करायचा, पुरुषांसाठी हा उपाय नाही आहे. महिलांनी जर उपाय केला तर पुरुषांची दारू शंभर टक्के सुटू शकते, म्हणजे कुणाचीही दारू सुटू शकते. त्याला उपाय फक्त घरातल्या महिलांनी करणं गरजेचं आहे. ज्या महिला स्वयंपाक करतात, स्वयंपाक करत असताना त्या महिलांनी गुरुदेव दत्तात्रयांचा एक मंत्र म्हणायचा आहे. पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत त्या मंत्राचा उच्चार करायचा आहे आणि मंत्राचा उच्चार करून जो स्वयंपाक बनवला आहे तो स्वयंपाक त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीला एकवीस दिवस खाऊ घालायचा. एकवीस दिवस त्याला ते जेवण वाढायचं त्या मंत्रानं उच्चारलेलं, आणि एकवीसव्या दिवशी ती व्यक्ती स्वतःहून दारू सोडेल. हा आमचा वैयक्तिक अनुभव आहे. आम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे.
तर कशा पद्धतीनं तो मंत्र आहे तर मी तुम्हाला आता नक्की सांगतो. एखादी महिला जर स्वयंपाक करत असेल आणि स्वयंपाक करत असताना त्यानं तिनं तो मंत्र म्हणायचा. तो मंत्र काय? देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता अत्रि ऋषी पिता अनुसया माता, देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता अत्रि ऋषी पिता अनुसया माता. हा मंत्र स्वयंपाक करत असताना म्हणायचा. पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत ह्या मंत्राचा उच्चार आपल्याला रोज करायचा आहे. सकाळ संध्याकाळ स्वयंपाक बनवत असताना या मंत्राचा उच्चार एकवीस दिवस आपल्याला करायचा आहे. आणि या मंत्रानं उच्चारित केलेला जो स्वयंपाक आहे हाच त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीला खाऊ घालायचा. परिणाम ते प्रसाद होईल आणि त्या प्रसादाच्या माध्यमातून भगवान दत्तात्रयाच्या कृपेनं त्या व्यक्तीची दारू शंभर टक्के सुटू शकते. आणि मग तुम्हाला माझी मनापासून विनंती आहे, दत्तात्रयावरती श्रद्धा ठेवा आणि श्रद्धा ठेवून या मंत्राचा उच्चारण करा आणि एकवीस दिवस तो स्वयंपाक त्या व्यक्तीला खाऊ घाला, परिणाम दारू सुटू शकते. याच्यामध्ये तुम्हाला मी कोणत्याही गोळ्या घ्यायला सांगत नाही किंवा याच्यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही. हे सायंटिफिकली एकदम प्रूफ केलेलं आहे शास्त्राच्या दृष्टीनं, आपल्या भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने आणि श्री गुरुचरित्राच्या माध्यमातून याला मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे माझी मनापासून विनंती आहे, जर तुम्हाला दारू सोडायची असेल तर या मंत्राचा उच्चार शंभर टक्के स्वयंपाक करत असताना करा, दारू शंभर टक्के सुटेल याच्यात शंका नाही. तर तो मंत्र पुन्हा एकदा आपण म्हणूया. आपण कमेंटमध्ये या मंत्राचं उच्चारण शंभर टक्के करा. कमेंटमध्ये हा मंत्र लिहायला विसरू नका. नक्कीच तुमचं दत्तात्रयाच्या कृपेने चांगलं होईल. तर तो मंत्र कसा बघूया. देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता अत्रि ऋषी पिता अनुसया माता, देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता अत्रि ऋषी पिता अनुसया माता. रामकृष्ण हरी.